प्रकारची जी दुकानं इथं लागलेली आहेत.
दादा, एक गुळाची जलेबी आणि एक भजी घ्या.
बस बस, ठेवून द्या.
असं यातून आता. तर मंडळी, फायनली ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, गुळाची जलेबी आणि भजी, जर तुम्ही यात्रेत खाल्ली नाही तर तुम्ही यात्राच पाहिली नाही.
आम्ही पाहिली नाही.
चलो.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आपण इकडे जत्रेचा शूट करायला आलो होतो. त्यात आपल्याला एक मित्र परिवार भेटला, भजनी मंडळ, आणि ते मस्त इथं नाश्ता वगैरे करतात. त्यांना विचारू आपण जत्रेबद्दल आणि काय त्यांचं निमित्त झालं आणि खूप जुनी त्यांची मैत्री दिसते. तर बाबा, किती वर्षापासून जत्रा भरते इथं?
इथे जत्रा तर आम्हालाही कळत नाही बा, आमच्या वाडवडिलांपासून परत आहे.
हो का?
हो.
आणि हा तुमचा मित्र परिवार भजनी मंडळ कुठला नेमका प्रॉपर?
अकुलखेडा पूर्ण पूर्ण कुणीच बाहेर गावाच्या
अकुलखेडचे
या
नाही.
सगळे
यात्रेला 150 वर्षाची परंपरा आहे. या यात्रेला
जत्रेची.
हो हो.
कमरच्या देवी यात्रेला या 150 वर्षाची परंपरा आहे. 150 वर्षापासून.
तर आपण चार्डीच्या जत्रेत आलो होतो. सगळे त्यांचा मित्र परिवार आपल्याला भेटलाय चार्डीमध्ये. आणि कुठे गेला तो एक जण? हा भाऊ, क्वालिटी आणि क्वांटिटी कुठे भेटते फक्त तू एकदा पब्लिकला सांगून दे.
क्वालिटी क्वांटिटी फक्त भाऊकडे भेटते. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.
Manoj Patil blog.
Manoj Patil YouTube चॅनलचे नाव आहे. चॅनल मध्ये जाऊन क्लिक करा. Get out 10 10.
चला,
चला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चहार्डी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथे. आणि निमित्त आहे मित्रांनो, या पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेली अशी चहार्डी यात्रा किंवा जत्रा पाहण्यासाठी. चला तर मग मित्रांनो, पाहूया चहार्डी यात्रा उत्सव 2025-26. आणि फायनली मित्रांनो, आपण आता या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. पाहू शकतात तुम्ही मोठमोठ्या पालख्या आणि आपल्यासोबत आहेत हर्षल चौधरी. चला तर मग मित्रांनो, पाहूयात चहार्डी यात्रा आणि माझ्यासोबत आहेत हर्षल चौधरी.
तुम्ही बघू शकता विविध प्रकारची जी दुकानं इथं लागलेली आहेत. खूप जुन्या पद्धतीचे दुकानं वगैरे. दुकानाचं घ्या.
खूप मोठी जत्रा आहे, तुम्ही बघू शकतात. खूप मोठी आणि भव्य अशी जत्रा आहे. खूप लोक येतात, एन्जॉय करतात.
हर्षल, बसायचंय का पालखी मग?
नाही हो. त्यांना दाखवा, छोट्या मुलांचं दाखवा.
हो,
बघा लहान लहान मुलं कसे एन्जॉय करतात मंडळी.
असं धरून मागे जाऊ एक मिनिट गाडी.
मुलाला हो.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहेत चहार्डी यात्रेत. हर्षल माझ्यासोबत पाहू शकता.
भरपूर मुलं बघा एन्जॉय करतायत.
हर्षल, बसायचंय का? नाही नाही नाही, पुढं बसू आपण.
नाही हो, याच्यात नाही, पुढे बसू आपण.
चल चला तर मग बोलत राहा, तू बोलत राहा.
बघा तुम्ही बघू शकतात खेळण्यांची दुकानं असतील, छोटे छोटे वस्तूंच्या, घरगुती वस्तूंच्या लहान खेळण्यांचे दुकानं असतील, भरपूर इथं आहेत. आणि खूप सुंदर अशी जत्रा आहे. फार गर्दी देखील बघायला भेटते. आपण लवकरच विचारू इथल्या स्थानिक लोकांना की जत्रेचं वैशिष्ट्य काय आहे आणि कशामुळे ही जत्रा वगैरे भरते. पुढे बघा मोठे मोठे झुले तुम्हाला दिसतील सर.
चला भाऊ चला, सस्ता कर दिया सस्ता. हाँ हाँ, बड़ा वाला झूला सस्ता कर दिया सस्ता. देखो कैसा उड़ान मार रहा है. हाँ, जाकर देखो, जाकर बड़े बड़े झूले की ओर जाकर देखो.
लाईट
छोटे छोटे बच्चों को बड़े झूले के अंदर पकड़ के रखिए, छोटे बच्चों को. चला भाऊ चला. हाँ, 50 वाले का 30. आसमान की सैर कराने वाला झूला सस्ता कर दिया. हाँ, 30 रुपए दो और आसमान की सैर करो.
खेळण्यांची दुकानं बघू शकतात, भरपूर अशी गर्दी आहे आणि खूप सुंदर अशी जत्रा आहे.
बोलो.
लो तिकीट, लो तिकीट, लो तिकीट, हवा झूले की तिकीट लो. हाँ, सस्ता कर दिया, सस्ता कर दिया.
इकडं थोडं पुढे आल्यावर तुम्हाला इकडं खायचं एरिया पूर्ण बनवलेला आहे जत्रेमध्ये. उपहार गृह, उपहार केंद्र आहे तिकडे सगळे, तुम्ही बघू शकता.
मेन याच्यात आलेलो आहे हर्षल आपण आता. गरम गरम जलेबी, भजी आणि तुम्ही पाहू शकतात मित्रांनो
गरम गरम जलेबी असेल, फेमस गुडाची जलेबी असेल किंवा तर सर खायची का आपण जलेबी?
जलेबी आणि भजी.
वरच त्यांना क्लोजअप घ्या. हॅलो, जत्रेत आलो इथं चहार्डीच्या सरांबरोबर, येतोय थोड्या वेळात.
चलो.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आपण इकडे जत्रेचं शूट करायला आलो होतो, त्यात आपल्याला एक मित्र परिवार भेटला, भजनी मंडळ, आणि ते मस्त इथं नाश्ता वगैरे करतात. त्यांना विचारू आपण जत्रेबद्दल आणि काय त्यांचं निमित्त झालं आणि खूप जुनी त्यांची मैत्री दिसते. तर बाबा, किती वर्षापासून जत्रा भरते इथं?
इथे जत्रा तर आम्हालाही कळत नाही बुवा, आमच्या वाडवडिलांपासून भरत आहे.
हो का?
हो.
आणि हा तुमचा मित्र परिवार भजनी मंडळ कुठला नेमका प्रॉपर?
अकुलखेडा पूर्ण पूर्ण कोणीच बाहेर गावाच्या
अकुलखेडचे
या
नाही.
सगळे
यात्रेला 150 वर्षाची परंपरा आहे. या यात्रेला
जत्रेची.
हो हो,
कमरजा देवी यात्रेला 150 वर्षाची परंपरा आहे. 150 वर्षापासून म्हणजे इथे इतकी मंडळी आहे वयोवृद्ध, यांचा जन्म सुद्धा झालेला नसेल तेव्हापासून इथे यात्रा भरते.
हा,
तेव्हापासून आहे.
आणि यात्रेचे महत्व म्हणजे अनादिकालापासून यात्रेनिमित्त जे पैशांचे व्यवहार आहेत ते यात्रेच्या वाद्यावर होता इथं.
हो, बरोबर बरोबर.
म्हणजे बुवा ह्या यात्रेला जर पैसे दिले तर मग पुढच्या यात्रेला
हा,
पुढच्या यात्रेला पैसे परत पाहिजे बुवा.
मला पैसे परत करायचे बुवा, अशा पद्धत म्हणजे एक यात्रावर इथं पैशांचा व्यवहार देखील यात्रेवर चालतो इथं.
बापरे, म्हणजे खूप ऐतिहासिक आहे.
म्हणजे ही ऐतिहासिक यात्रा आहे एक.
ओके ओके.
आणि पूर्ण बिलकुल घर सामान भेटतं.
हा, पूर्ण मोठी परंपरा लाभलेली इथं या यात्रेला.
तुम्ही सर्व यात्रा एन्जॉय करायला आलेत?
हो
हा, आणि हे आज नाही, हे भजनी मंडळ 40 वर्ष जुनं आहे. दर वर्षाप्रमाणे जे यात्रा भरायची ते सर्व जे जुने मंडळी जे आम्ही तर नवीन जॉईन झालेलो आहोत, पण जुने मंडळी एक यात्रा भरली म्हणजे सर्व ग्रुपने यायचं, सार्वजनिक प्रकारे खर्च करायचा आणि एक यात्रेचा आनंद घ्यायचा.
हा, हो हो. आणि तुम्ही बघू शकता अकुलखेडवरून सर्व त्यांचे मित्रमंडळी आलेत आणि ते आनंद व्यक्त करतायत आणि जत्रेचा आनंद घेतात. आजकाल सिटीच्या आयुष्यात तुम्हाला बघायला भेटेल जत्रा वगैरे ही कल्पना सिटीमध्ये नाहीच, शहरामध्ये नाही, ही फक्त आपल्याकडे, आपल्या
नाहीये.
हो, खेडेगावात आहे.
खानदेशात, आपल्या महाराष्ट्रात. आणि एवढे मित्रमंडळी एवढ्या वर्षानंतर पण सोबत असणं म्हणजे त्यातून कळून येतं यांचं मंडळ जे आहे ते किती स्ट्रॉंग आहे.
30 लोकांचा ग्रुप आहे आमचा,
30 लोकांचा ग्रुप आहे बाबां त्यांचा.
बाकीचे बाहेर गावी गेले.
आणि कसं आनंद घेतात नाश्त्याचा एकदम मस्त. असेच तुम्ही सर्व सोबत राहा, दरवर्षी इथं येत राहा यात्रेला.
दरवर्षी येतो आम्ही.
हा, एकमेकांना सहाय्य करत राहा आणि असंच जत्रेचा आनंद घ्या. चला धन्यवाद तुमच्या सर्वांचा, तुम्ही आल्याबद्दल आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
हे कोणतं न्यूज न्यूज कोणता आहे?
हा, हे आपलं यूट्यूब चॅनल आहे.
तर मित्रांनो, चहार्डी यात्रेला आलेलं असताना माझे विद्यार्थी या ठिकाणी मला भेटले आणि ते पण आता यात्रेत एन्जॉय करताय. हाय, चला मग हा. दादा, एक गुळाची जलेबी आणि एक भजी घ्या. दादा आणि ते उतरवताना. हा, एकदम ओके दादा.
बस बस ठेवून द्या.
असं यातून आता. तर मंडळी, फायनली ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, गुळाची जलेबी आणि भजी, जर तुम्ही यात्रेत खाल्ली नाही तर तुम्ही यात्राच पाहिली नाही.
आम्ही पाहिली नाही. आओ आणि भजा खाओ.
तर गरमागरम चलो खाओ भज्या.
यात यात लात.
आते ना प्रणव.
चला तर मंडळी, आता आपण जाऊया एंटरटेनमेंट झोनकडे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे झुले जे आपल्या जत्रेत आहेत ते तुम्हाला दाखवतो. खूप गर्दी आहे आज. हे सगळे लेडीज सेक्शन आहे, इकडे बघू शकता तुम्ही. भरपूर लोक आले जत्रेला. आता आपण जाणार आहेत आपल्या जत्रेच्या सगळ्यात आकर्षित सेक्शन मध्ये, म्हणजे ते म्हणजे झुले, जे लहान मुलांना फार आवडतात झुल्यांमध्ये बसायला वगैरे.
जय खानदेश.
जय खानदेश, जय खानदेश.
विषय क्वालिटी क्वांटिटी फक्त चार गावामध्ये क्वालिटी क्वांटिटी फक्त.
नक्की नक्की नक्की. हा बरोबर. आलो का? हा का? तो होतो का त्या दिन रात ना? हा, मग सर सम्राटच कडक होतो पहिले. तुम्हाला गावनं बी आलो होतो वाटतं. तरी आलो. सर आता व्हिडिओ बनवा ना जत्रा नो. सर आता क्लिप घ्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
तर आपण चार्डीच्या जत्रेत आलो होतो. सगळे त्यांचा मित्र परिवार आपल्याला भेटलाय चार्डीमध्ये. आणि कुठे गेला तो एक जण? हा भाऊ, क्वालिटी आणि क्वांटिटी कुठे भेटते फक्त तू एकदा पब्लिकला सांगून दे.
क्वालिटी क्वांटिटी फक्त भाऊकडे भेटते. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.
Manoj Patil blog.
Manoj Patil YouTube चॅनलचे नाव आहे. चॅनल मध्ये येऊन क्लिक करा, गेट टेन टेन.
चला.
चला चला चला, आता इंस्टाग्राम.
चला मंदिराकडे जाऊया. खूप सुंदर जत्रा होती. सती कमळजा देवी मंदिर, हे आईच्या मंदिर इथं आहे. इथं पूजा वगैरे होते आणि त्यानिमित्तच इथं जत्रा भरली, कमळजा देवी यात्रा. तर आपण त्या मंदिराचं दाखवतो तुम्हाला कसं ते मंदिर आहे. सती कमळजा माता मंदिर, खूप सुंदर असं आईचं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही मंदिर, खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण यात्रा पाहिली. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.